जय श्रीराम मित्रांनो, Ogale fitness coach मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज परत एक नवीन विषय घेऊन आलेलो आहे. विषय सुरू करणार चॅनलला लवकर लवकरात लवकर फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सपोर्ट करा. जय श्रीराम मित्रांनो, आजचा आपला असा विषय की भरपूर जणांना पडलेला प्रश्न असतो, सकाळी व्यायाम केल्याने बेस्ट असतं का रात्री व्यायाम केल्याने केल्याने बेस्ट असतं? म्हणजे ज्यांना कोणाला वजन कमी किंवा जास्त करायचंय किंवा म्हणजे वाढवायचंय किंवा कमी करायचंय, म्हणजे फॅट लॉस करायचंय का मसल गेन करायचंय, यासाठी आजचा व्हिडिओ आहे. म्हणून त्यांनी त्यांना विचारात पडलेला प्रश्न असतो की सकाळी व्यायाम करणं बेस्ट असतं का रात्री व्यायाम करणं बेस्ट असतं, म्हणजे आपण दोन्हीमध्ये कम्पॅरिझन बघणार आहे. मग सुरुवात करूया. काय करतात, भरपूर जणांच्या वेगळ्या वेगळ्या मिथ असतात, वेगळ्या वेगळ्या सांगितलेलं असतं की हे असं रात सकाळी व्यायाम कर म्हणजे तुला हा फायदा होईल, कोणी सांगतं रात्री व्यायाम कर म्हणजे हा फायदा होईल. तर मित्रांनो, याचा डाऊट तुला मी क्लिअर करून देणार आहे. सर्वात पहिले सकाळी व्यायाम केल्याने काय होतं माहिती का मित्रांनो, सकाळी व्यायाम केल्याने म्हणजे तुमचं दिवसभर तुम्हाला फुल एनर्जी असते. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे ज्यांना कोणाला फॅट लॉस करायचंय किंवा वेट लॉस करायचं ना, त्यांनी सकाळी सायकलिंग असो, कार्डिओ असो, जम्पिंग जॅक्स म्हणजे स्किपिंग रोप वगैरे किंवा वॉकिंग असो किंवा रनिंग असो, काही केलं ना मित्रांनो, तर त्यांच्या जे बॉडीतला फॅट असतं ना, स्टोअर फॅट, ते बॉडी शरीर वापरायला मदत करत असते. त्यामुळे तुमचं फॅट लॉस वेट लॉस व्हायला हे लवकर हेल्प होत असते आणि तुम्हाला दिवसभर चांगली अशी एनर्जी भेटत असते. हे झालं सकाळी व्यायाम करण्याने, बरोबर आहे. ते झालं मित्रांनो. याच्याने तुम्हाला फायदा काय होतो, तुमचं मेटाबॉलिझम हे चांगल्या पद्धतीने वाढतं, तुम्हाला दिवसभर एनर्जी असते आणि तुम्हाला कुठल्याही कामामध्ये कंटाळा येत नाही. आणि फॅट लॉस करायला, वेट लॉस करायला सकाळचा वर्कआउट हा बेस्ट असतो. त्यामध्ये तुम्हाला वॉकिंग आलं, सायकलिंग आली, रनिंग आली, या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत, ज्यामुळे तुमची जे शरीरामधलं फॅट आहे ते स्टोअर झालेलं असतं, ते शरीर वापरायला सुरुवात करून देत असतं. त्यामुळे तुमचं फॅट लॉस वेट लॉस हे लवकर होत असतं. हे झालं सकाळचा व्यायाम. आता रात्रीच्या व्यायामामध्ये काय झालं माहिती का मित्रांनो, रात्रीच्या व्यायामामध्ये तुम्हाला ज्यांना कोणाला मसल मास वाढवायचं आहे त्यांनी संध्या रात्रीच्या वेळेस जे इव्हिनिंगच्या जिम जर तुम्ही केली, इव्हिनिंगला तुम्ही जे जिम मध्ये संध्याकाळच्या जिमला जर तुम्ही केले, रात्री वर्कआउट जर तुम्ही केला चांगल्या पद्धतीने, तर त्यामध्ये तुम्ही स्ट्रेंथ ट्रेनिंग केली तर तुमचा मसल मास वाढायला हेल्प होत असते आणि मेटाबॉलिझम हे तुमचं चांगलं सुधरत असतं आणि तुमचा स्ट्रेस हा भरपूर कमी झालेला असतो. जे दिवसभरामध्ये तुमचं जे काम करत असतात त्यामुळे तुम्हाला जो स्ट्रेस आलेला असतो तो वर्कआउट झाल्यानंतर चांगल्या प्रकारे स्ट्रेंथ ट्रेनिंग झाल्यानंतर, हेवी लिफ्टिंग केल्यानंतर तुमचा मसल मास वाढतो आणि त्यामुळे तुमचा स्ट्रेस हे चांगल्या पद्धतीने कमी होत असतो. पण मित्रांनो एक लक्षात ठेवा, आपण दिवसभरामध्ये भरपूर काय असं जे रात्रीचे व्यायाम करतात त्यांच्यासाठी सांगतो, दिवसभरामध्ये आपण भरपूर अशा ऍक्टिव्हिटी झालेल्या असतात, त्यामुळे तुम्हाला एनर्जी चांगली असते, तुमची बॉडी मुवमेंट चांगली होत असते. पण त्यामध्ये आपली बॉडी खूप थकत असते, म्हणून तुम्ही जर संध्याकाळी व्यायाम करत असणार म्हणजे रात्रीचा जेव्हा व्यायाम करत असणार तर तुम्हाला प्री वर्कआउट घेणं गरजेचं. म्हणजे प्री वर्कआउट म्हणजे पावडर पावडर फॉर्म नाही सांगत आहे, तुम्हाला अशा काही गोष्टी खायच्या आहेत ज्याने तुम्ही व्यायामापूर्वी पंधरा ते वीस मिनिटं अगोदर की त्याने तुम्हाला एनर्जी भेटेल, म्हणजे तुम्हाला लिफ्टिंग स्ट्रेंथ ट्रेनिंग करायला चांगल्या पद्धतीने एक ऊर्जा भेटेल, अशा वस्तू तुम्हाला खायच्या आहेत ज्यामुळे तुम्हाला कुठल्याही प्रकारचा थकवा लागणार नाही आणि तुमचा वर्कआउट चांगला होईल. म्हणून रात्रीचा व्यायाम केल्याने तुमचं स्ट्रेंथ ट्रेनिंग केल्याने तुमचा मसल मास वाढतो, त्यानंतर मेटाबॉलिझम चांगलं होतं, तुमचा स्ट्रेस हा कमी होतो आणि मित्रांनो बॉडी पूर्णतः ऍक्टिव्ह झालेली असते. हे झालं सकाळचा व्यायाम आणि रात्रीचा व्यायामचं, हे दोन्ही झालं. तर मित्रांनो आता मग प्रश्न पडला की सकाळचा व्यायाम बेस्ट का रात्रीचा? तर मित्रांनो दोन्ही व्यायाम तुम्ही कुठल्याही टायमाला करा, तुम्ही मॉर्निंगला करा का इव्हिनिंगला करा, काही फरक पडणार नाही. फक्त तुमचं कंटिन्यू किती जिमला जाणं आणि त्यानंतर तुम्ही कॅलरी किती डिफिशिएट करताय किंवा सरप्लस करताय यावर तुमची बॉडीची पूर्ण मुवमेंट होत असते. ज्यांना कोणाला व तुमचं वजन वाढवायचं आहे किंवा तुम्हाला मसल मास चांगल्या पद्धतीने वाढवायचं तर तुम्हाला सरप्लस करावं लागेल आणि ज्यांना कोणाला फॅट लॉस वेट लॉस करायचं त्यांना डिफिशिएट करावं लागेल. म्हणून कंटिन्यू व्यायाम करणं, कन्सिस्टन्सी म्हणजे खूप महत्वाची आहे. त्यानंतर डाएट त्यासोबत घेणं खूप गरजेचं आहे, चांगलं हाय प्रोटीन घेणं गरजेचं आहे. मग यामुळे तुम्ही या गोष्टी करा, म्हणजे मग तुम्ही मॉर्निंगला वर्कआउट करा किंवा इव्हिनिंगला वर्कआउट करा, तुम्हाला काही फरक पडणार नाहीये. कुठल्याही टायमाला करा, फक्त तुम्ही कंटिन्यू राहा आणि चांगला डाएट करा, सरप्लस करा डाएट किंवा डिफिशिएट करा, तुम्हाला रिझल्ट चांगला येणार आहे. म्हणून असं काही नाहीये की मॉर्निंगला वर्कआउट केल्याने फायदे जास्त असतात की रात्री वर्कआउट केल्याने, दोन्ही सेम मित्रांनो. तर आजचा आपला असा विषय होता. विषय तुम्हाला आवडला नसेल तर चॅनल लवकर लवकर फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीराम.